सकाळीच देशाच्या संसदेबाहेर काँग्रेससह इतर विरोधी पक्षाचे खासदार हे हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो घेऊन उभे असताना दिसले. तसं गेल्या काही वर्षांपासून काँग्रेसनं बाबासाहेब आंबेडकरांना जास्तच जवळ केलंय, पण आजच्या संसदेबाहेर बाबासाहेबांचा फोटो घेऊन उभं राहण्याचं कारण काही वेगळंच होतं. काल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत बोलताना बाबासाहेबांविषयी एक विधान केलं, ज्यामुळे विरोधक हे आक्रमक झाल्याचं बघायला मिळालंय. शहा काल म्हणाले, आता एक फॅशन झालीय, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. शहांच्या याच वक्तव्यावरून सध्या देशभरात वादाला तोंड फुटलंय. प्रश्न उपस्थित केले जात आहेत की अमित शहांना अडचण नेमकी विरोधकांची आहे की आंबेडकरांची? आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यावरच चर्चा करणार आहोत. तसंच शहांच्या या विधानाचा परिणाम काय होणार हे देखील जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. सध्या संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. याच हिवाळी अधिवेशनात केंद्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं एक देश एक निवडणूक हे विधेयक सादर केलंय. त्याला अर्थात विरोधकांकडून विरोध होणं हे स्वाभाविक होतं. काँग्रेसनं या विधेयकाला विरोध करत एक देश एक निवडणूक म्हणजे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान असल्याचं म्हटलंय. त्यामागं काँग्रेसचा तर्क होता की भारतीय संविधानात संघ राज्य पद्धतीला महत्त्वाचं स्थान देण्यात आलंय, त्यामुळे जर देशात एक देश एक निवडणूक झाली तर हा बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान असेल, असं मत काँग्रेस पक्षाचं होतं. त्यावर उत्तर देण्यासाठी उभा राहिलेल्या गृहमंत्री अमित शहांनी म्हटलं, आता एक फॅशन आली आहे, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. इतक्या वेळेस जर देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म स्वर्ग लाभला असता. त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून अमित शहांच्या या विधानाचा निषेध करण्यात आलाय. काँग्रेसनं आपल्या अधिकृत सोशल मीडिया हँडलवरून अमित शहांचं हे विधान व्हायरल केलंय. त्यानंतर शहांवर विविध स्तरांवरून टीका देखील व्हायला सुरुवात झाली आहे. यातच एक प्रमुख टीकाकार हे काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे होते. ते म्हणाले, अमित शहांनी बाबासाहेबांचा अपमान केल्यानं भाजप आणि आर एस एस तिरंग्याच्या विरोधात असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. त्यांच्या पूर्वजांनी अशोक चक्राला विरोध केला. संघ परिवारातील लोकांना पहिल्या दिवसापासून भारतीय संविधानाऐवजी मनुस्मृतीची अंमलबजावणी करायची होती. बाबासाहेब आंबेडकर हे माझ्यासारख्या करोडो लोकांसाठी देवापेक्षा कमी नाहीत. ते दलित, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि गरिबांचे मसीहा आहेत. त्याशिवाय महाराष्ट्रात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात देखील विरोधकांनी शहांच्या या विधानावर टीका केली आहे. पण त्या व्यतिरिक्त महत्त्वाची बाब म्हणजे देशातील विविध दलित संघटना देखील आता अमित शहांच्या विरोधात आक्रमक झाल्याचं बघायला मिळतंय. उद्या म्हणजेच एकोणावीस डिसेंबर रोजी छत्रपती संभाजीनगरमधील विविध दलित संघटना शहांच्या विधानाविरोधात आंदोलन करणार आहेत.
त्यामुळे आधीच लोकसभा निवडणुकीत संविधान बदलण्याच्या मुद्द्यावरून भाजपपासून दुरावलेला दलित समाज आणखीच भाजपपासून दूर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तसंच याचा परिणाम आपल्याला केंद्रातल्या भाजप सरकारवर देखील होताना बघायला मिळू शकतोय. कारण गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत स्वबळावर सत्ता स्थापन केल्यानंतर यंदा भाजपला दोनशे चाळीस जागांवरच समाधान मानावं लागलं. सध्या भाजप हा लोकसभेत बहुमतापासून बत्तीस खासदारांनी दूर आहे. त्यामुळे भाजप एनडीए मधील इतर घटक पक्षांच्या जोरावर केंद्रात सरकार चालवतोय. त्यात प्रामुख्याने दोन पक्षांची नावं घ्यावी लागतील, ती म्हणजे चंद्रबाबू नायडूंच्या तेलुगू देशम आणि दुसरं म्हणजे नितीश कुमारांच्या जनता दल पक्षाचं. हे दोन्ही पक्ष केंद्रात भाजपची सरकार टिकवण्यात महत्वाची भूमिका बजावतात. या दोघांचे मिळून अठ्ठावीस खासदार होतात. यात देखील चंद्रबाबू नायडूंची वोट बँक ही धर्मनिरपेक्षेच्या मुद्द्यावर टिकलेली आहे. आता जर त्या वोट बँकेला खुश करण्यासाठी चंद्राबाबूंनी शहांच्या विधानाच्या विरोधात भूमिका घेतली तर केंद्रातलं भाजप सरकार हे गडबडू शकतंय. आता जर त्या वोट बँकेला खुश करण्यासाठी चंद्राबाबूंनी शहांच्या विधानाच्या विरोधात भूमिका घेतली तर केंद्रातलं भाजप सरकार हे गडबडू शकतंय, ज्याचा परिणाम हा ज्या ज्या राज्यात भाजप सत्तेत आहे तिथे होताना दिसेल. पण हे होणार की नाही येत्या काही दिवसात ते आपल्याला कळेलच. पण तोपर्यंत तुमच्या प्रतिक्रिया यावर काय आहेत ते आम्हाला तुम्ही कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.